मालवण नगर परिषद निवडणुका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मालवणात शिवसेनेची पत्रकार परिषद संपन्न झाली शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी यावेळी संवाद साधताना विविध राजनैतिक मूल्यांचे के स्मरण केले शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी यावेळी निवडणुकीमध्ये अस्तित्व अहंकार पैशांच्या अपेक्षा समाजोपयोगी कामं तसंच महायुतीबाबत विशेष भाष्य केलं आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून विकासासाठी जे जे करता येईल ते आम्ही नक्की करू असंही शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत जिल्हा संघटक व माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर विधानसभा प्रमुख बबन शिंदे शहर प्रमुख दीपक पाटकर मच्छिमारचे जिल्हा प्रमुख राजा गावकर माजी नगरसेविका सौममता वराडकर सोशल मीडिया प्रमुख किसन मांजरेकर तालुका संपर्क प्रमुख राजेश गावकर वसंत गावकर उपतालुका प्रमुख बाळू नाटेकर अरुण चोडणकर राजन परोळेकर माजी नगरसेवक जगदीश गावकर मोहन वराडकर माजी नगरसेवक विलास मुळगेकर शेखर गाड यशवंत गावकर जाबीर खान संदीप मालणकर विनायक रेडकर चंदू आचरेकर प्रसाद आडवणकर शिवाजी केळूसकर मंदार लुडवे उपस्थित होते यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी संवाद साधला तो पाहू सविस्तर

पक्षाकडे उमेदवारी मागितली होती सर्व यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक प्रभागात हे उमेदवार पक्षाकडून दिले या इलेक्शनला महायुक्ती व्हावी अशी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे कारण आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आहोत केंद्रामध्ये आमचा पक्ष सुद्धा सन्माननीय पंतप्रधान मंत्रालयाबरोबर आहे राज्यामध्ये पण आपण आहोत या नगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा आपण महायुतीमध्ये एकत्र येऊन लढवाव अशी आमची सर्वांचीच मनापासून इच्छा आहे शेवटी या जिल्ह्याचे सर्व सर्व आमच्या माहितीप्रमाणे भाजप पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान राजेश्वर चव्हाण हे सुद्धा या जिल्ह्यातले आहेत सन्मान पालकपात्री नितेश राणे हे सुद्धा आमच्या महाविद्युच्या परिवारातली सगळीच मंडळी आहेत आणि आम्ही सर्वच मंडळी यापूर्वी सर्व एकत्र आपण प्रत्येकी देशाचा लोकसभाचा विधानसभेचा एकत्र आपण काम सर्व मंडळींनी केलेलं होतं त्यामुळे आम्हाला वाटतं की यावेळी सुद्धा माहिती व्हावी परंतु काही मंडळींना माहिती होऊ नये याच्यासाठी तर काही लोक स्थानिक पाठीवरती नाही तर करतात तो आपल्या आपल्यापर्यंत करणार त्या संदर्भात मी काय बोलू इच्छित नाही परंतु मला माहिती आहे की सन्मानने दिलेची राणे हे दोन हजार चोवीसमध्ये कुडाळ माल बनवून निवडून आले निवडून आल्यानंतर त्यांनी जी या मतदारसंघामध्ये जी कामं केलेली आहेत आणि मी मालवण संदर्भातून पहिल्यांदा बोलू नगरपालिकेनं आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे मालवण नगरपालिकेसाठी त्यांनी दलासाठी दोन कोटी रुपये बांधकाम पूर्ण करून घेतले टकडलेली टळपणी योजना ही सातबारकरी चार पाच वर्ष होती त्याला मृत मिळत नव्हता की शेचाळीस फुटची नरपळणी योजनेचं काम आणि भूमिपूजा केल्याची ती ताबडतोब चालू पण केली जिल्हा नगर उद्यानमधून पंचवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात एक कोटी पस्तीस लाख रुपये त्यांनी दिले राज्य नियोजनमधून मालवण शहरासाठी क्रीडांगण संपूर्णासाठी चार कोटी रुपये दिले राज्य नियोजनमधून शहरासाठी विविध काम विकास कामासाठी एक कोटी रुपये दिली आमदार निलेश राणे यांनी कचरा प्रश्नावर व्यवस्थित नियोजन केल्यामुळे मालवण नगरपालिकेला केल्यामुळे एक कोटीचे पक्षीच मिळालं असे अनेक कामं सन्मान निलेशीच्या माध्यमातून या मालवण शहरामध्ये या कुणा मालवले होत आहेत आणि निलेशजी निवडून आल्यानंतर मी अभिमानाने सांगतो की निलेशजी विधिमंडळामध्ये जे काम करतायत कुणा मालूर मध्ये जे काम करतायत या मतदारसंघामध्ये पैसे आणण्यासाठी ते विधीमंडळ मध्ये अभ्यासपूर्वक हे सगळं बघितल्यानंतर फक्त निलेश राणे या ब्रँड वरती या शहरामध्ये किंवा या मतारंघे पंधरा वीस टक्के मतदान किंवा एक अभ्यास हुशार आमदार लोकप्रतिनिधी या मतारसंघाला मिळाला या शहराला मिळाला याच्यासाठी त्यांच्या नावावरती आता आमच्या पक्षाकडे वाढलेलं आहे लोक सर्व सर्व स्तरातून जे डॉक्टर असतील इंजिनियर असतील वकील असतील शिक्षक असतील व्यापारी असतील ही सगळी मंडळी म्हणतात की असा आमदार आम्हाला मिळाला कारण दिलेजीने नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्या आढावा बैठका घेतल्या आपण होता सगळे प्रत्येक विषयावरती त्यांनी अभ्यासपूर्वक आढावा घेतला आणि निलेश राणे यापूर्वीसुद्धा राणेसाहेब होते राणेसाहेबांचं महाराष्ट्र देशात आपलं नाव केलं पण तर राणेसाहेब एक मुख्यमंत्री होते अनेक खात्याचा कारभार त्यांच्याकडे होता ते राज्याचा कारभार सांभाळत होते त्यामुळे नगरपालिका निवडून आल्यानंतर ते निधी पण ते त्यावेळी होते रॉक गार्डन होतो मामावरीलकडे नाट्यगृह असो अनेक योजना धामापूरचं नळपाणी योजना होतो अनेक योजना राणे साहेबांनी न होणारे करून घेतल्या परंतु राणे साहेबांकडे व्याप्ती जास्त असल्यामुळे मालवण नगरपालिकेमध्ये कधी त्यांना जास्त वेळ देता मालवणचे लोकप्रती असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कार्यक्षेत्र सध्या हे मतदारसंघात असल्यामुळे ते किमान पंधरा दिवसां दोन आठवड्यांच्या मध्ये का दोन पंधरा पंधरा दिवसांनी यंदा नगरपालिकेकडे बसून नगराध्यक्ष असतील नगरसेवक असतील शिवसाहेब होतील यांना घेऊन नगरपालिकेमध्ये शहरामध्ये कशा प्रकारचं नियोजन होत आहे काम कसं होत आहे सातत्याने पुढची चार साडेचार वर्षे पाच वर्ष ते, ते कारभार आपल्या नत्रेखाली करू शकतात वेळ देऊ शकतात त्यामुळे कुठल्याही प्रकारचं चुकीचं नियोजन निवडून आलेल्या कुठल्याच उमेदवाराला नगरसेवकाला नगरला करता येणार नाही शंभर टक्के या ठिकाणी आमदार घेतील आणि आपल्या देखरेखेखाली महाराष्ट्रात अव्वल दर्जेचा हे मालवण शहर निलेशजींना बनवायचं आहे ते राजेश साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सहकार्य शिंदे शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत माझे मुख्यमंत्री आहेत विद्यमान मुख्यमंत्री आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली निलेशजी मालवणला एक वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही आमची इच्छा आहे परंतु युती जर समोरच्या काही स्थानिक लोकांना ते नको असतील तरी शहरवाशी सुचणी आहे त्याला माहिती आहे आमच्या पॅनलला आमदार झाली नाही तरी बरोबरून शहरातील मतदार मतदारसुद्धा मतदार दिलेंजीवरती विश्वास ठेवून शंभर टक्के मतरूपी आशीर्वाद देऊन आमचं पॅनल नगरातील मोठ्या मताने विजय करते ही माझी भूमिका आहे त्यामुळे युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खाडा पडावा मी याच्यावर बोलणार नाही का तेवढा मी मोठा नाही युती व्हावी ही माझी आजही इच्छा आहे परंतु आता मी कालच काहीतरी वर्तमानपत्रातून वागतं बाबा तर मला मी त्याच्यावर बोलणार नाही कि शिवसेनेचं माधवर मध्ये अस्तित्व शून्य पण मोडकरांना माहिती आहे शून्यातून शिव आपण निर्माण करू शकतो पण शंभराच्या पुढे गेला तर कलेलोट होणार त्याच्यानंतर परत ती जागा नाही लक्षात घे आपण जेव्हा शून्य असतो ना तेव्हा शून्यातून आपण धर उद्या आम्ही किती विश्व निर्माण करू शकतो ते आपल्याला पाहायला मिळेल सर्वांच्या लोकांच्या मताना आशीर्वादाने पण अशी घमेटची भाषा कोणी करू नये अहंकाराची भाषा कोणी करू नये मी पण करू नये शून्यापासूनच सुरुवात होते कुठल्याही गोष्टीला शून्य नसेल तर किंमत नव्हते शून्याच्या पुढे आपण वाढवायचं असतं आणि आता शून्यातूनच हे शिवसेनेचं जे काय अस्तित्व आहे ना ते निर्माण होत आहे दिलीशीच्या नेतृत्वाखाली त्यामुळे आपण वरून किती खाली येत आहे याचा आपण विचार करा माणूस एका वरती जाऊन राहिलाय नंतर तो खाली आला तर तो त्याचा पैसे आहे पण शून्यातून आपण किती वरती जातो आहे हे आमचं यश आहे हे त्याने नेते आधी अभ्यास करावा आता माझं प्रामाणिक म्हणणं आहे मी याच्यावर बोलणार नाही पण तुम्ही शेवट या ठिकाणी आपल्याला सांगतो की माझे जे उमेदवार असतील युती झाली हवी अशी माझी इच्छा आहे आमची सर्वांची नाही झाली तरी माझे जे उमेदवार जे माझ्या पक्षाचे असतील तीच या मालवंतच रामदैवत श्रीदेव रामेश्वर आहे आणि आपण जण रामेश्वराला आपण मानतो कारण तो, तो आपल्या कर्पाकर्विता रामेश्वर आहे शहरामधला आहे आणि मालवणची नगरपालिकेची जी इमारत आहे ती समाज मंदिर आहे त्यावेळी माझ्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्याला मी आपल्यासमोर रामेश्वराच्या मंदिरामध्ये तिथे रामेश्वराला नतमस्तक होत असताना मी त्यांना जशी आपण कोर्टात शपथ घेतो इथे वरती हा टेबल खरं राहील कुठं सांगणार नाही तसं रामेश्वराकडे माझे सगळे उमेदवार शपथ घेतील की मी निवडून आल्यानंतर कुठल्याही शहरामध्ये काही भ्रष्टाचाराचा पैसा घेणार नाही कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे मागणार नाही कुठल्या बिल्डरकडे चुकीचे पैसे मागणार नाही नागरिकांना त्रास देणार नाही मी ज्या समाज मंदिरामध्ये गेल्यानंतर जनतेचा पाच वर्ष पारदर्शक मी त्या ठिकाणी काम करेन अशी शपथ माझे सगळे उमेदवार श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये घेतील आणि नंतर प्रचाराला सुरुवात करतील असं माझं ठाम म्हणणं आहे लगेच आणि प्रचाराला सुरुवात करतील कारण आपले सगळे जे उमेदवार आहे आम्ही दिलेला देणार आहोत ते निस्वार्थी कुठल्याही प्रकारचं त्यांनी ते दुकान म्हणून त्या ठिकाणी जाता कामा नये नगरपालिका हा धंदा नाही नगरपालिकेचं हे सचैलो हे समाज मंदिर आहे तिथून आपण शहराच्या नागरिकांना सर्वसामान्य नागरिकांना चांगली सुविधा देण्यासाठी आपण तिथे त्यांच्या सेवक म्हणून जातो आपण साहेब म्हणून जात नाही पण काही लोकांना उदाहरणार्थ साधन म्हणून त्या ठिकाणी जायला प्रयत्न करत असतील तर शहरवादी आहेत उमेदवार बघून प्रत्येक उमेदवाराला शहरातील माझं मतदान करतील असा माझा ठाम विश्वास आहे त्यावेळी पुन्हा मी यांचा सांगतो कोणी सातत्याने आम्ही किती आणि दुसरं किती मी आजही म्हणतो निलेशजी राणे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शंभर टक्क्यांची वनेची ताकद कमी होती पण आज निलेश राणेंनी प्रवेश केला तर नंतर या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये जर आपण म्हणत असाल तर शून्यातून किती विश्व निलेजेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये उभं होत आहे हे सुद्धा आपल्याला त्यावेळी उत्तर त्याचं चूक आपल्याला मिळेल असं मग या ठिकाणी मी सांगतो तो अहंकार कधी कोणी करू नये हमेट कधी करू नये शेवटी मतदारा राजा आहे शेवटी त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून येतो आणि निवडणुकीत जो उमेदवार राहतो तो जनतेचा सेवक आहे आणि सेवाभावी वृत्तीने दे त्यांनी काम केलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे त्यामुळे मी या व्यक्तींवरती कधीच कधी बोलणार नाही आम्ही समाज एक समाजाशी बांधील की आम्ही काम करतो आहे आमचं शिवसेनेचं एक घोषवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आम्ही ऐंशी टक्के समाजकार्य यातूनच आम्ही करतो आहे जर शहरातल्या जर दरुची झाली नसेल आणि शहरातल्या जनतेने जर आम्हाला स्वीकारलं निलेशजींच्या नेतृत्वाखाली एक चांगला आमदार या ठिकाणी मिळालेला आहे त्याच्या त्याच्या नेतृत्वाखाली ने, आम्हाला सर्वजण काम करण्यासाठी हो। आम्ही कटिबद्ध आहोत आम्हाला जर सत्ता दिली तर आम्ही पार वर्ष पुढचे पाच वर्ष काम करू जर सत्ता दिली नसेल तर आम्हाला काय त्या ठिकाणी आमचं तिथे दुकान नाही आमचं उदरण्याचं साधन ते नगरपालिका म्हणजे नाही त्यामुळे आमचा कुठल्याही प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही उलट आम्हाच्या ताब्यात दिल्यानंतर आमची जबाबदारी वाढेल का ज्या लोकांनी या जनतेने आमचा विश्वास टाकला आहे अर्थात पाच वर्ष त्यांच्या कुठल्याही शहरला तडा जाता कामाने पण दिवस रात्र या शहरवासियांचं आम्ही काम करणं बांधील राहू आणि मी खात्रीने सांगेन नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर कधी कुठल्याही वार्डामध्ये माझ्या लाईटचा दिवा गेला माझी ट्रीट लाईट बंद पडली माझ्या वार्डमध्ये कचरा पडला आहे हे मूलभूत जे सुविधा आहेत शंभर टक्के आम्ही कधी तक्रार यायला नगरपालिकेमध्ये देणार नाही असं पारदर्शकच काम निधीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष आमचे सगळे नगरसेवक करतील असे मला स्वतःला खात्री आणि आम्ही ते करून घेऊ पुन्हा शेवट दिला अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे तरी पण जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेना शून्य आहे शून्यातून आम्ही विश्व जे काय निर्माण करू ते सुद्धा तुम्हाला तीन डिसेंबरला या ठिकाणी दिसेल एवढंच मी या पुस्तकी बोलतो